संविधान हे सगळ्यांच्याच आता आस्थेचा विषय बनलेला आहे. अगदी कामगार वर्गापासून तर सगळ्या प्रकारच्या लोकांमध्ये. काही लोक म्हणतात की काही पक्ष हे हुकुमशाही प्रवृत्तीनं सगळं चालवत आहेत.
आमचे सुप्रीम कोर्टाचे सर्वोच्च न्यायाधीश जे आहेत ते दलित आहेत. आमच्या ज्या राष्ट्रपती आहेत त्या आदिवासी आहेत. याच्या अगोदर दलित आमचे राष्ट्रपती होऊन गेलेले आहेत आणि त्याच्यानंतर आमचे पंतप्रधान जे आहेत ते एका ओबीसी समुदायातले आहेत. अशा पद्धतीचं एक चित्र जेव्हा निर्माण केलं जातं किंवा आहे आपल्या डोळ्यासमोर, तेव्हा या गोष्टीकडे आपण कसं बघायचं?
पण तरीही जात आणि धर्म ह्या ज्या गोष्टी आहेत ते आपल्या इथलं वास्तव आहे की जेव्हा CJI दलित आहेत अशी चर्चा होते, त्याचं स्वागत होतं, ते एका बाजूला त्याचं कौतुक पण होतं आणि बुटही फेकले जातात.
आणि बूटही फेकले जातात.
आणि
स्वातंत्र्य, बंधुता, समानता, सामाजिक न्याय या सगळ्या गोष्टी आपल्या भारतीय संविधानात ज्या अंतर्भूत आहेत त्याचा उदो उदो जेव्हा आपल्याला करायचा आहे तेव्हा आजचं सरकार त्याच्याबद्दल काय?
ह्या सरकारने फार मोठी संधी दवडली असं मला वाटतं.
मग समाजवादावरती त्यांचं काय राग काय?
समाजवादावरचा राग म्हणजे कसं आहे की मुळात माणूस हा कोणाचा गुलाम नाहीये, तो स्वतंत्र असतो. ते चातुर्वर्ण्य मानतात.
मित्रांनो नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत. येत्या 26 नोव्हेंबरला आपण सगळे संविधानाची 75वी साजरी करणार आहोत. भारतीय संविधानाला आपण लागू करून 75 वर्ष पूर्ण झाली आहेत आणि त्या निमित्तानं असे बरेच काही प्रश्न आहेत ज्या प्रश्नांवरती आज आपल्याला बोलायचं आहे आणि आपल्या सोबत आहेत राजा कांदळकर सर. सर नमस्कार.
नमस्कार सागर.
सर, तुम्ही गेल्या अनेक वर्षांपासून पत्रकारिता क्षेत्रात आहात, सामाजिक विषयांवरती तुम्ही काम करता, बोलता. 75वी साजरी करत असताना लोकशाही समोरची आव्हानं भरपूर आहेत, त्याच्याबद्दल अनेकदा आपण बोलतो, बोललं जातं, परंतु महत्वाची कोणती आव्हानं आहेत असं तुम्हाला वाटतं?
बघा, आपण 75री साजरी करतोय आणि सगळंच म्हणजे देशभर सगळेच वेगवेगळ्या पद्धतीनं लोक साजरी करणार, त्यात काही म्हणजे शंका नाही. संविधान हे सगळ्यांच्याच आता आस्थेचा विषय बनलेला आहे. अगदी कामगार वर्गापासून तर सगळ्या प्रकारच्या लोकांमध्ये. आणि हे तुम्ही जसा प्रश्न विचारला असा प्रश्न सगळीकडेच म्हणजे खुलेआम विचारला जातोय की कोणते महत्वाचे प्रश्न लोकशाही समोर आहेत, संविधानासमोर आहेत, देशासमोर आहेत, आपल्या सगळ्या समाजासमोर आहेत. मला वाटतं की नुकतीच आता बिहारची निवडणूक झाली किंवा त्यानं अगदी महाराष्ट्राची निवडणूक झाली होती, दिल्लीची निवडणूक झाली होती. तर निवडणुका ह्या निपक्षपातीपणे होत नाहीयेत अशा पद्धतीच्या चर्चा या खुलेआम होत आहेत.
होत आहेत.
आणि त्याच्यामधले मग वेगवेगळे जे प्रश्न आहेत की EVM वापरावं का वापरू नये, त्याच्यामध्ये ज्या गडबडी होतात त्या गडबडी, परत राजकीय जे पक्ष आहेत ते ज्या पद्धतीने लोकांना निवडणुकीच्या आधी डायरेक्ट त्यांच्या हा म्हणजे खात्यावरच पैसे टाकतात.
रेवडी वाटप,
तर असे जे विषय आहेत, परत उमेदवार जे आहेत त्यांचा खर्च आणि ते ज्या पद्धतीचा प्रचार करतात, नागरिकांना ज्या पद्धतीचं भुलथापा दिल्या जातात, जाहीरनामे ज्या पद्धतीचे होतात आणि त्याचं पुढे काही होत नाही, त्याची अंमलबजावणी नीट होत नाही. परत जर राजकीय पक्ष जे आहेत तर त्यांच्यामध्ये काही जर भांडणं झाली किंवा मतभेद झाले तर त्या केसेस जर कोर्टात गेल्या, हायकोर्टात, हा सुप्रीम कोर्टात, तर त्याचे निकाल लागत नाही.
तर त्याचा निकाल लागत
तर हे असे सगळे जे विषय आहेत आणि एकूणच काही लोक म्हणतात की काही पक्ष हे हुकुमशाही प्रवृत्तीनं सगळं चालवत आहेत, छोट्या पक्षांना दाबतायत. हे असे सगळे प्रश्न सागर सगळ्या ह्या निमित्ताने आहेत.
सध्या आपल्या समोर आहेत. पण अशा परिस्थितीमध्ये सुप्रीम कोर्टाचे सर्वोच्च ज्याला आपण न्यायाधीश म्हणू ते गवईंना बसवलं गेलं आणि एक असा मेसेज दिला गेला की इथे सगळं कायद्याचं राज्य आहे, सामाजिक समानता आता आलेली आहे. आमचे सुप्रीम कोर्टाचे सर्वोच्च न्यायाधीश जे आहेत ते दलित आहेत, आमच्या ज्या राष्ट्रपती आहेत त्या आदिवासी आहेत, याच्या अगोदर दलित आमचे राष्ट्रपती होऊन गेलेले आहेत आणि त्याच्यानंतर आमचे पंतप्रधान जे आहेत ते एका ओबीसी समुदायातले आहेत. अशा पद्धतीचं एक चित्र जेव्हा निर्माण केलं जातं किंवा आहे आपल्या डोळ्यासमोर, तेव्हा या गोष्टीकडे आपण कसं बघायचं?
नाही, आता याच्यातला सगळ्यात महत्वाचा जो भाग आहे, आपले CJI Bhushan Gavai साहेब ते रिटायर झाले.
कालच ते रिटायर झाले.
तर CJI हे काही कोणत्या जातीचे किंवा धर्माचे वगैरे असं आपण मानतच नाही, ते संपूर्ण देशाचे असतात.
मानत नाही.
पण तरीही जात आणि धर्म ह्या ज्या गोष्टी आहेत ते आपल्या इथलं वास्तव आहेत, म्हणून ते दलित आहे त्याची चर्चा झाली. आपल्या राष्ट्रपती आदिवासी आहेत याची चर्चा होते. आपले पंतप्रधान स्वतःला OBC म्हणून घेतात आणि हे वास्तव आहे. लोकांनाही ते आवडतं की आपल्या जातीचं कोणी झालंय किंवा आपल्या समूहाचं कोणी झालंय वगैरे. पण आपण जेव्हा भारतासारख्या देशामध्ये जात हे जरी वास्तव असलं तरी त्या पदावर माणूस एकदा गेल्यानंतर तो सगळ्या देशाचा असतो असं आपण मानतो.
देशाचा.
तशी त्याच्याकडनं अपेक्षा असते आणि ती बऱ्यापैकी आपण त्यांच्याकडनं ती हे केलीच पाहिजे ती अपेक्षा. त्याच्यातला मुद्दा असा आहे की दलित माणूस CJI होणं, आदिवासी माणूस राष्ट्रपती होणं, या गोष्टी स्वागतार्ह आहे आणि हे झालंच पाहिजे. कारण आपले जे देशाचे जे शिल्पकार लोक आहेत, ज्यांनी हा देश घडवण्याचं स्वप्न बघितलं होतं, त्या सगळ्यांनी त्याचं हे बघितलेलंच आहे की अशा वर्गातनं आले पाहिजेत लोक, त्यांनी राज्यकारभार केला पाहिजे, तो सगळ्यांसाठी केला पाहिजे आणि त्यातच या देशाचा उत्कर्ष आहे किंवा हा देश खऱ्या अर्थानं पुढे नेण्याची शक्ती आहे त्या सगळ्या याच्यामध्ये. पण सागर, उलट याच्यामध्ये होतंय असं की जेव्हा CJI दलित आहेत अशी चर्चा होते, त्याचं स्वागत होतं, ते एका बाजूला त्याचं कौतुक पण होतं आणि बुटही फेकले जातात आणि ते अशा माणसांकडे फेकले जातात की जे माणसं उच्च शिक्षित आहेत, स्वतःला उच्च समजणाऱ्या जातीतले आहेत, परत वकील आहेत आणि वर्षानुवर्ष प्रॅक्टिस करतात, ते काही वेडे नाहीत किंवा ते काही त्यांना काहीतरी अचानक झटका आला म्हणून त्यांनी ते केलं असं नाही, आणि त्यांनी त्याचं समर्थन केलेलं आहे.
आणि बूटही फेकले जातात. हा, म्हणजे बूट फेकीचं समर्थन केलं जातं.
बूटफेकीचं की तुम्ही आम्हाला पाहिजे तो न्याय देत नाहीये आणि तसं हे करत नाहीये म्हणून हा बूट मी फेकत. तर माझं म्हणणं ही जी प्रवृत्ती आहे ही दुसऱ्या बाजूला दिसून येते आणि ती अत्यंत घातक अशी आणि ती हजारो वर्षापासूनची प्रवृत्ती आहे.
नाही, हे झालं की हजारो वर्षांपासूनची ही परिस्थिती आहे, परंतु जेव्हा आपण 75वी साजरी करतोय, स्वातंत्र्य, बंधुता, समानता, सामाजिक न्याय या सगळ्या गोष्टी आपल्या भारतीय संविधानात ज्या अंतर्भूत आहेत त्याचा उदो उदो जेव्हा आपल्याला करायचा आहे तेव्हा आजचं सरकार त्याच्याबद्दल काय करतंय? ज्या पद्धतीनं आपल्याकडे संविधानाचा अमृत महोत्सव ज्या मोठ्या प्रमाणावरती साजरा केला गेला, तसं भारतीय संविधानाची 75वी साजरी का होत नाहीये किंवा त्याच्याकडे कानाडोळा का केला जात असेल, काय वाटतं?
ते तुम्ही म्हणताय तसं जसं स्वातंत्र्य दिनाचा जो उत्सव होता तो साजरा केला गेला 75री हर घर तिरंगा, तसं ह्या सरकारने फार मोठी संधी दवडली असं मला वाटतं.
हर घर तिरंगा,
तुम्ही जसं म्हणाला ना की का नाही ते याचा उत्सव करू शकले, चांगल्या अर्थानं म्हणजे विचाराचा उत्सव, संविधानामध्ये विचार आणि कृती या सगळ्यांचा जो मेळ आहे तर तो लोकांमध्ये नेण्यासाठी यांना खूप मोठी म्हणजे हे होती, संधी होती, तर ती त्यांनी घालवली.
संधी होती, ती त्यांनी दवडली.
आणि त्यांच्यावर जे आरोप होत आहेत की तुम्ही संविधान विरोधी लोक आहात, तुम्ही लोकशाही विरोधी लोक आहात, तुम्ही सामाजिक न्याय विरोधी लोक आहात, तुम्ही धर्मनिरपेक्षता न मानणारे लोक आहात, तर उलट या 75व्या वर्षामध्ये सागर यांनी ही संधी तर घालवलीच, पण यांनी केलं काय, तर ह्या सरकारची जी मातृसंस्था आहे, त्यांची जी संघटना आहे, त्या संघटनेच्या एका वैचारिकदृष्ट्या नेतृत्व करणारा जो माणूस आहे दत्तात्रय होसबाळे, त्या होसबाळेंनी काय सांगितलं की आम्ही अशी मागणी करतो देशाच्या समोर सरकारकडे, ती मागणी अशी की संविधानाची जी प्रास्ताविका आहे, प्रियांबल आहे, त्याच्यातनं समाजवाद आणि धर्मनिरपेक्षता हे शब्द काढावेत आणि त्याच्यावर देशव्यापी चर्चा घडून आणावी, ते शब्द आम्हाला मान्य नाहीत आणि प्रियांबल मधून ते काढले जावेत यासाठी आम्ही प्रयत्न करू.
तुम्ही होसबळेंबद्दल बोलताय, अशी त्यांची मागणी आहे. प्रयत्न तर मला असं वाटतं केलं
असं उलट त्यांनी ह्या 75 वर्षात केलं. म्हणजे संविधानाचा याच्यापेक्षा दुसरा मोठा अवमान कोणताही नाही.
अपमान होऊ शकत. आणि धर्मनिरपेक्षता या शब्दाला त्यांनी पंथनिरपेक्ष असा शब्द असावा असं त्यांचं म्हणणं आहे.
कारण संविधानाच्या
अगदी आता गुरु गोविंद सिंग यांची जेव्हा जयंती साजरी झाली प्रकाशपूरब, तेव्हा सुद्धा त्यांनी शीख पंथ असा शब्द वापरला, त्यांनी शीख धर्म असा शब्द वेगळा वापरला नाही. ते सांस्कृतिक राजकारणामध्ये धर्मनिरपेक्षतेला पंथनिरपेक्ष आणि समाजवाद हा शब्द जो आहे, म्हणजे जी मूळ आयडिया ऑफ इंडिया जी आहे, जी समाजवादावरती आपली आलेली आहे, त्याच्या मुळाशी घाव घालण्याचं काय कारण असू शकेल?
नाही, आता कसं आहे, पहिल्यापासनं हा देश कसा घडवायचा ही जी कल्पना आहे ना, गांधी नेहरू आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या जी समोर जे स्वप्न होतं की हा देश कसा घडवायचा, त्यांचं जसं एक स्वप्न होतं तसं यांचं पण एक स्वप्न होतं.
यांचं म्हणजे आता तुम्ही हा, यांचं की एक हिंदू राष्ट्र करायचं.
हिंदुत्ववादी राष्ट्र.
मग ते हिंदू राष्ट्र काय पायावर उभं करायचं? जसं गांधी, नेहरू, आंबेडकर काय म्हणत होते की हे संविधान आपण जे बनवलंय त्याच्यामध्ये जे लोकशाही आहे, धर्मनिरपेक्षता आहे, समाजवाद आहे, सामाजिक न्याय आहे, बंधुता आहे वगैरे, याच्यावर आपण हे राष्ट्र उभं करायचं आणि संविधानाचा तो बेस आहे, पाया आहे.
कॉन्सन्ट्रेट करू. पाया आहे.
तर त्यांचं हा देशच वेगळ्या पद्धतीनं घडवायचं स्वप्न आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि ते त्यांनी कधी समोर सांगितलेलंच आहे, त्याच्यामुळे आपण त्याच्यावर चर्चा करायला काहीच हरकत नाही.
सांगितलेलं.
त्यांनी असं म्हटलेलं आहे की हा देश हिंदूंचा आहे आणि ह्या देशामध्ये मुसलमान आणि ख्रिश्चन सोडून बाकी जे धर्म आहेत ते हिंदू धर्माचे पंथ आहेत, म्हणून हे पंथनिरपेक्ष हा जो शब्द आहे ना, हा.
असा शब्द त्यांनी आणला.
पण आता शीख जे लोक आहेत किंवा अभ्यासक आहेत पहिल्यापासून तर ते अवैदिक परंपरेतले, ते स्वतःला धर्म मानतात, रिलिजन मानतात.
अवैदिक परंपरेतला तो धर्म आहे.
त्यांना हा, तर स्वतःचा धर्मग्रंथ आहे, सगळं स्वतंत्र सगळं आहे ना ते.
स्वतःचा स्वतंत्र धर्मग्रंथ आहे.
त्यांनी हिंदू धर्माच्या विरोधात बंड करूनच केलं असंच सगळं हे आहे ते.
Right right.
आता त्यांना पंथ, तुमचा पंथ आहे असं म्हणणं म्हणजे त्यांना दाबण्यासारखं आहे, त्यांच्यावर अन्याय करण्यासारखं आहे, त्यांचं अस्तित्व नाकारण्यासारखं आहे आणि त्यांना धमकावण्यासारखं आहे की तुम्ही जर हे <laughs> धर्म म्हणालात तर तुमचा पंथ असताना तर हे चालू देणार नाही आम्ही, हे हिंदू राष्ट्र आहे.
त्यांचं अस्तित्व नाकारण्यासारखं.
तर हिंदू राष्ट्र आहे ही त्या संपूर्ण शीख समाजाला किती मोठी धमकी आहे.
किती मोठी धमकी.
तशीच जैन समाजाला पण आहे. जैन हा खरं म्हणजे धर्म आहे, त्यांना हा, तर त्यांना सुद्धा हा, त्यांना स्वतंत्र त्यांचा हे आहे, आयडिया आहे स्वतंत्र, ती आयडिया ऑफ रिलिजन असं जर म्हटलं आपण तर स्वतंत्र आहे.
अवैदिक परंपरेतला जैन, जैनिझम, बुद्धिझम, सिखिझम आयडिया आहे. अगदी.
तर त्यांना सुद्धा हे धमकवल्यासारखं आहे की तुम्ही पंथ आहात. तर हे वर्षानुवर्ष त्यांनी केलंय आणि त्याचा भाग म्हणून हे काही नुसते शब्दखेळ नाहीयेत.
त्याच्या मागे त्यातला एक,
तर तुम्ही म्हणाले तसं सांस्कृतिक राजकारणाचा भाग आहे आणि इतरांना दाबण्याचा भाग आहे.
पण मग समाजवादावरती त्यांचं काय राग काय?
स्वतः समाजवादावरचा राग म्हणजे कसं आहे की मुळात माणूस हा कोणाचा गुलाम नाहीये, तो स्वतंत्र असतो. प्रत्येक माणूस हा स्वतंत्र असतो, त्याचा विचार करणं, त्याचं जगणं हे ह्या विचारधारेला मान्य नाही. ते चातुर्वर्ण्य मानतात, एका विशिष्ट जातीचे बाकी लोक गुलाम आहेत आणि त्यांनी गुलामासारखं राहिलं पाहिजे, ही ती विचारसरणी आहे.
जे समाजवाद मान्य करत नाही.
हा, तर समाजवाद सांगतो की नाही, प्रत्येक माणूस हा स्वतंत्र आहे, त्याचं हे नाहीये. सेक्युलरिझमचं सुद्धा तिकडेच दिशा आहे, लोकशाहीची तिकडेच दिशा आहे.
दिशा.
जर प्रत्येक माणूस हा स्वतंत्र आहे असं जर एखादी विचारधारा मानते तर त्याची यांना भीती वाटते.
भीती वाटते, म्हणून त्यांना समरसता हवी.
तर त्याच्यामुळे हा हा म्हणून ते मग शब्दखेळ करतात की समता नको.
समरसता हवी.
समता म्हणजे माणूस सारखे होतील, पण ते हा, पण ते सर्व माणसांना समान मानत नाहीत.
समरसतेमध्ये त्यांच्या मेनस्ट्रीम मध्ये ती लोक मानत नाहीत. खरंय.
आणि मग माणसाने काय, समरसता म्हणजे काय, माणसाने विलीन झालं पाहिजे कोणाच्या तरी समोर.
सरेंडर व्हायचं, सरेंडर व्हायचं.
हा, तर ती एकदा तुम्ही सरेंडर झाला की म्हणजे मग तुमचं अस्तित्व तुम्ही विलीन केलं की तुम्ही कोणाचे तरी गुलाम बनतात.
तुमचं अस्तित्व.
आणि म्हणून
सर, आता हे झालं समाजवादावरती झालं, धर्मनिरपेक्षता, पंथनिरपेक्षता या सगळं त्यांना बोलायचं आहे. पण आता शेवटचा थांबा काय असला पाहिजे आणि नेमक्या 75व्या वर्षीमध्ये नेमकं आपल्याला आता काय करावं लागेल किंवा काय केलं पाहिजे, काय वाटतं?
बघा, हे संविधान असं आहे ना की कोणी काही म्हणो, तर ह्या संविधानाला आता देशातल्या बहुतांशी लोकांनी स्वीकारलेलं आहे. आपण ब्राह्मणापासून, ब्राह्मण स्त्रियापासून तर अगदी एक तळचा जो कष्टकरी वर्ग आहे इथपर्यंत, कोणती जात असो, कोणताही धर्म असो, तर त्या प्रत्येक धर्मजातीमध्ये बहुतांशी लोकांना आता हे कळलेलं आहे की संविधान आहे.
त्याच्यावरती आता चर्चा होते, कधी नव्हे ते चर्चा व्हायला लागली.
त्या संविधानामध्ये आपल्याला काहीतरी हक्क दिलेले आहेत. म्हणजे ब्राह्मण स्त्रियांना कुठे हक्क या देशामध्ये होते?
होते, राईट. स्त्रिया या पंचम वर्गच होता.
हा, ब्राह्मण स्त्रियांना ब्राह्मण पुरुषांच्या बरोबरचे हक्क नव्हतेच.
बरोबर.
त्याची पहिल्यांदा महात्मा फुलेंनी हे केली, चर्चा केली.
चर्चा केली.
आणि या संविधानामध्ये असं सांगितलंच गेलं की स्त्रियांना आणि सगळ्या पुरुषांना समान हक्क आहे. तर म्हणून सगळ्यांना या संविधानाने काहीतरी दिलेलं आहे आणि खूप काही दिलेलं आहे.
समान हक्क दिलेला आहे.
तर उलट माझं असं म्हणणं आहे की आता आपण ठीक आहे, या संविधानाच्या विरोधी बोलणारी लोक आहेच, संविधान जाळणारी लोक आहेच, त्याला प्राणपणाने आम्ही विरोध करू असं म्हणणारी लोक आहेत, पण तरी या संविधानाला या देशामध्ये अगदी शेवटच्या घटकापर्यंत जी काही स्वीकारार्हता आहे ती मिळालेली आहे.
आहेतच.
आणि त्याच्यामुळे ह्या संविधानाला आता जर लोकांमध्ये एवढं मोठं स्थान मिळालेलं असेल तर हा काही प्रश्न नुसता काही एका संविधान समर्थक किंवा इथपर्यंत नाही राहिलेला. इथल्या प्रत्येक नागरिकाला प्रत्येक नागरिकाला संविधानाने हक्क दिलेले सर्व धर्मांच्या, सर्व जातींच्या आणि सर्व प्रांतांमधल्या, सर्व भाषांच्या आणि वेगवेगळ्या पद्धतीच्या जे काही त्यांचे हे घटक असतील त्यांना.
तो सर्वांचाच आहे, प्रत्येक नागरिक हक्क
तर म्हणून हे संविधान आता सगळ्यांच्या अस्तित्वाचा भाग आहे. त्याच्यामुळे ह्या संविधानाच्या विरोधी कुणी काही आता करील आणि त्याला लगेच धुडकावून लावू शकेल अशी परिस्थिती आज नाहीये.
अशी परिस्थिती नाही.
कारण आपले पंतप्रधान जर संविधानाचं दर्शन घेत असतील, <laughs> त्यांच्या मनात काही असो, पण जर ते
मानत असतील किंवा दाखवत असतील.
त्यांची कृती जर बघितली तर ते निदान डोकं टेकवतात संसदेपुढे किंवा या, तर हे खूप पॉझिटिव्ह घेण्यासारखी गोष्ट आहे.
नतमस्तक होतात.
तर
म्हणजे हा आपला कारभार वाढवायचा आहे, त्याच्यावरती चर्चा वाढवायची आहे.
तर त्याच्यामुळे संविधान याच्यावर लोकांमध्ये ज्या ज्या संघटनांना असं वाटतं की हा संविधान, आपण संविधानवादी आहोत, तर त्यांनी आता काय केलं पाहिजे की संविधानामधला विचार सांगणं ही प्रक्रिया आहेच आहे.
आहेच.
पण या संविधानाने ज्या गोष्टी आपल्याला दिल्या आहेत ना, तर त्याच्यावर कृती झाली पाहिजे आता.
कृती झाली पाहिजे.
मी साधं उदाहरण देईल की कसं आहे की आता या संविधानाने आपल्याला शिक्षणाचा अधिकार दिला. मी माझ्या गावात असं पाहतो की अत्यंत गरीब घरातल्या, गरीब जातीतल्या स्त्री पुरुषांनी किंवा महिलेनं कष्ट करून आपली मुलं शिकवली, त्या मुलांना राखीव जागा मिळाल्या, त्यांना सरकारी नोकरी मिळाली, आज ते नोकरी करतायत, आणि संधींची समानता त्या घरामध्ये आली.
संधीची समान.
तर ते घर असं मानतं की हे संविधान माझं आहे.
माझं.
आणि अशी भारतामध्ये लाखो करोडो घरं आहेत आणि ती घरं आहेत आणि ती घरं या संविधानाच्या मागे उभे राहतील.
घर. म्हणजे हर घर संविधान ऑलरेडी आहे.
<laughs> त्याच्यामुळे गेलेलंच आहे ते. म्हणून सरकारला कदाचित असं वाटलं असेल की जर काम झालं तर आपण कशाला उगाच त्याच्यात वेळ घालवा. <laughs> पण गावा म्हणजे बघा, म्हणजे गांधी म्हणाले की लाखो खेडी आहेत, 7 लाख खेडी त्यांनी काहीतरी आयडेंटिफाय केली.
म्हणजे पॉझिटिव्हली आपण घेतलं पाहिजे.
त्या 7 लाख खेड्यांमध्ये हे संविधान म्हणजे ढोबळ काय तर आरक्षण, त्याचा लोकांमध्ये मेसेज गेलाय, त्याचा लाभ लोकांना झालाय आणि लोक त्याच्याशी जोडले गेले. हे संविधान म्हणजे लोकशाही, निवडणुका होत आहेत, प्रत्येक माणूस मतदान करतोय, गरीब माणूस, गरीब माणूस पंचायतीपासून तर संसदेपर्यंत मतदान करतोय आणि त्याला मतदान करण्यामध्ये जास्त आस्था आजही आहे.
लोकपंचायती पोहोचतोय. आजही आहे.
आपल्यासारखे शिकणारे लोक हे त्यात तेवढे हे नाही करत, पण त्या माणसाला त्याची आस्था आहे, त्याला तिरंगाविषयी आस्था आहे, त्याला स्वातंत्र्य दिनाविषयी आस्था आहे आणि म्हणूनच त्याला हा देश कायद्याने चालला पाहिजे.
हे खरं.
संविधान म्हणजे काय, हा देश कायद्याने चालावा याच्यासाठीचं पुस्तक आहे.
कायद्याची आस्था,
कायद्याची पण त्याला आस्था आहे, कारण त्याला माहिती की कायदा जर मोडला तर सगळ्यात मोठा जो काही कायद्याची जी काही म्हणजे हे आहे,
त्याचा परिणाम जो होतो माझ्यावरती पहिल्यांदा
कायद्याची जी लाट आहे ती पण पहिली मला बसेल.
पहिली मला पडणार.
आणि म्हणून आता ह्या संविधानाला कोणी याचं काही कोणी बिघडेल असं मला अन्यथा जर कोणी काही तसा जर प्रकार केला तर आणीबाणीमध्ये जसा उठाव झाला होता तसा होईल. याबद्दल माझ्या मनामध्ये म्हणजे हे नाही, कारण इथली लोक ही किती सहनशील आहेत, ही सगळे लोक
ते आपल्याला माहित आहे.
पण
पाहायला गेलं तर भारतीय समाज तसाही सोशिक राहिलेला आहे, सहनशील राहिलेला आहे, धर्मनिरपेक्ष राहिलेला आहे, एकमेकांशी संवादामध्ये त्याला रस आहे. गंगा जमनी तहजीब आपण ज्याला म्हणतो त्या पद्धतीने आपलं काम चाललेलं आहे. सर, खूप छान आपण बोललात, सांगितलं आणि मला त्यातलं भावलं फक्त हे की तुम्ही आशेवादी आहात आणि हा आशावाद लोकांपर्यंत गेला पाहिजे.
एकच फक्त, एकच त्याचं- एकच फक्त तुम्ही काल व्हिडिओ केला नाशिकमध्ये जे हे आहे तर या संविधानाने आपल्याला पर्यावरणाच्या रक्षणाचं पण काम दिलेलं आहे.
तुम्ही काहीतरी म्हणताय. 1800 झाडं तोडतायत. काम दिलंय.
तर तिथे झाडं तोडली जात आहेत, तर ती झाडं तोडू नयेत म्हणून तिथले नागरिक उभे राहिलेत.
कुंभमेळ्याच्या निमित्तानं
महिला आहेत, तरुण आहेत, नागरिक उभे राहिलेत आणि कुंभमेळ्याच्या निमित्ताने ते होतात की लोक असं म्हणतात की साधू हे जंगलातलेच लोक आहेत, ते देवाचे लोक आहेत, ते अध्यात्माचे लोक आहेत.
त्यांच्यासाठी जंगल तोडायची गरज नाही.
तर ते जंगल हे किती मोठं त्यांच्या दृष्टीनं अध्यात्माला, म्हणजे ते लवकर त्यांना देव मिळेल तिथे पाहायला किंवा दर्शनाला. तर लोक असं सांगतात की साधूंनी मागणी केली पाहिजे आणि जंगल वाचली पाहिजे.
केली पाहिजे, जंगल वाचली हा सुद्धा संविधानिकच विचार.
संविधानाचा विचार आहे. तर इतका बारीक संविधानाचा विचार आपल्यामध्ये भिनलेला आहे.
Already आहे. तो फक्त आपल्याला थोडासा मोठा करावा लागेल.
तो जागृत ठेवायचा आहे, मोठा करायचा आहे. आणि म्हणून संविधानाला या देशातले लोक मानतात हे आता म्हणजे याच्यात काही शंका नाही.
शंका नाही.
आणि या संविधानाचं कुणी काही बिघडू शकत नाही. हा आशावादी विचार माझ्या मनात, तुम्ही म्हटले तसं, एकदम पक्का आहे.
पक्का. येस, धन्यवाद मित्रांनो. आशावादी राहायचंय, संविधानाचा विचार पुढे न्यायचा आहे आणि तो पुढे नेत असताना जी काही आपल्या खाचखळगे येणार आहेत आपल्या प्रवासामध्ये, त्याला दूर करत जाणं हाच एक आपल्या समोर पर्याय आहे. आणि हा पर्याय जो आहे तो अतिशय छान पद्धतीनं भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकेत सांगितलेला आहे. स्वातंत्र्य, बंधुता, समानता आणि सामाजिक न्याय या चार मूल्यांवरती जो समाज आधारलेला आहे तो समाज कधीही मागे हटणार नाही आणि कधीही मागे सुद्धा जाणार नाही. त्याच्यामुळे भारतीय संविधानाच्या 75वी निमित्त तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा. तुमच्या गावात, तुमच्या खेड्यात, तुमच्या परिसरात भारतीय संविधानाचा विचार जो आहे तो पुढे नेण्यासाठी, त्याला आणखीन जागृत करण्यासाठी आपण सगळेजण काम करूयात. धन्यवाद.